हा जो बेबी कॅक्टस आहे तो इंस्टाग्रामवर प्रचंड फेमस आहे आणि तुम्ही बघू शकता, तुम्ही सगळ्या ऑनलाईन व्हिडिओजमध्ये किंवा यूट्यूबवर सुद्धा हा टॉय तुम्ही नक्कीच बघितला असणार. हा तुमच्या लहान मुलांचे जे आवाज असतात ते तो रेकॉर्ड करतो आणि तो वाजतो. ब-, बरं, हा स्टार्ट इथून होतो आणि हे बघा, हा गातो सुद्धा, माहिती आहे का तुम्हाला? तुम्हाला माहिती आहे का हा कितीला आहे? हा फक्त दोनशे रुपयाला आहे ह्यांच्याकडे अवेलेबल. म्हणजे लहान मुलांसाठी ड्रोन हा आपण युजली कधी यूज केलेला नाही, आपण खेळलो नाही आहे ड्रोनसोबत. आपण मोठी मुलंच, अ, ड्रोन यूज करतात, त्याच्यावर कॅमेरा असतो, पण हा विदाऊट कॅमेरावाला ड्रोन आहे. ह्यांच्याकडे अशी छान डान्सिंग डॉल सुद्धा अवेलेबल आहेत. हे बघा, तुम्ही बघू शकता की इथे एक छान ट्विस्ट होतं, लाइटिंग आतमध्ये त्याला दिलेली आहे आणि हे बघा ती अगदी, अ, बाहुली अशी गोल फिरते. त्याबरोबरच ह्यांच्याकडे वॉकिंग पपीज सुद्धा आहेत. म्हणजे तुम्ही बघू शकता की हे स्वतःच चालू आपण करायचे. आणि बरं, इथे मुलांसाठी गन सुद्धा आहेत आणि त्याच्यात बुलेट आहे. ओके, हे बघा. Hi guys and welcome back to Lokmat Sakhi. So basically आज हा व्हिडिओ थोडा वेगळा होणार आहे, कारण का आज मी फॅशन शॉपिंग नाही करत आहे. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे की लहान मुलांचे जे टॉईज असतात, जे खेळणी असतात, ते उत्तम क्वालिटीचे आणि अगदी कमी रेंजमध्ये तुम्हाला कुठे मिळतील. सो मला असं वाटतं आपण व्हिडिओ स्टार्ट करूया, कारण की इथे भरपूर व्हरायटी आहे, मला भरपूर खेळणी दिसतात. सो आपण स्टार्ट इथून करतोय की इथे आपल्याला असे छान स्केट्स बघायला मिळतात. सो हे लहान मुलांमध्ये खूप फेमस असतात, पण आपण आपल्याला युजली माहिती नसतं की कुठून अशा उत्तम क्वालिटीचे स्केट्स खरेदी करायचे ते. सो मी आज आली आहे Lakhani Toys या शॉपमध्ये आणि हे खेळण्यांचं दुकान आहे एक्झॅक्टली रेडिओ बेकरीच्या समोर. बरं, ही रेडिओ बेकरी आहे तरी कुठे? ही रेडिओ बेकरी आहे क्रॉफर्ड मार्केटला, सारा मार्केटमध्ये. ओके, सो सारा मार्केटमध्ये रेडिओ बेकरीच्या अगदी समोर आपल्याला एक खेळण्यांचं दुकान दिसतंय. माझ्या लेफ्टला रोज कलेक्शन म्हणून एक दुकान आहे, त्याच्या अगदी समोरच्या लेनमध्ये आपल्याला हे दुकान बघायला मिळतंय. इथे भरपूर प्रकारचे टॉईज आहेत. इनफॅक्ट रिटेलच नाही तर ही लोकं होलसेलमध्ये सुद्धा डील करतात. सो आपण स्टार्ट केलं होतं स्केट्सपासून. हे या स्केटची किंमत आहे चारशे रुपये. तुम्ही जर थोडं बार्गेन केलं तर तुम्हाला ऑब्व्हियसली डिस्काउंटसुद्धा मिळू शकतो. सो मुला मुलांसाठी आणि मुलींसाठी दोघांसाठी इथे कलर्स अवेलेबल आहेत. ग्रीन आहे, पिंक आहे. सो बेसिकली हा जो बेबी कॅक्टस आहे तो इंस्टाग्रामवर प्रचंड फेमस आहे आणि तुम्ही बघू शकता, तुम्ही सगळ्या ऑनलाईन व्हिडिओजमध्ये किंवा यूट्यूबवर सुद्धा हा टॉय तुम्ही नक्कीच बघितला असणार. हा तुमच्या लहान मुलांचे जे आवाज असतात ते तो रेकॉर्ड करतो आणि तो वाजतो. ब-, बरं, हा स्टार्ट इथून होतो आणि हे बघा, हा गातो सुद्धा, माहिती आहे का तुम्हाला?
तुम्हाला माहिती आहे का हा कितीला आहे? हा फक्त दोनशे रुपयाला आहे ह्यांच्याकडे अवेलेबल. आणि हा टॉय आपण भरपूर बघितलेला आहे, म्हणून हा सगळ्यात ट्रेंडिंग टॉय म्हणून मी हा पहिला घेतला. त्याबरोबरच ह्यांच्याकडे भरपूर व्हरायटीचे मुलांसाठी कार्ड्स आहेत. आता जसं आपण इथे बघतोय त्यामध्येच हे बेसिकली लोखंडचे टॉईज आहेत. ओके, आता हे जे टॉईज आहेत ते ऑब्व्हियसली लहान मुलांसाठी आहेत, रिमोट कंट्रोल टॉईज आहेत, कार्स आहेत. ह्यांची किंमत आहे तेराशे रुपये. या, या कार्ड्समध्येच एक छोटा व्हर्जन सुद्धा आहे, त्याची किंमत आहे फक्त नऊशे रुपये. त्याबरोबरच इथे आपल्याला भरपूर व्हरायटी बघायला मिळत आहेत. इथे लहान मुलींसाठी वॉकी टॉकी सुद्धा आहेत. ह्याची किंमत काय आहे? चारशे रुपये. फक्त चारशे रुपयांमध्ये आपल्याला इतके छान वॉकी टॉकी मिळत आहेत. म्हणजे तुमच्या घरात जर दोन, अ, लहान मुलं किंवा मुली असतील तर त्यांच्यासाठी खरंच खूप उत्तम आहे, खूप बिझी ठेवतं. बरं, आपण जो कॅक्टस बघितला त्याच्यातच मुलांसाठी हा एक असा मार्वेलचा टॉय सुद्धा अवेलेबल आहे आणि ह्याची किंमत सुद्धा फक्त दोनशे रुपये आहे. म्हणजे दोनशे रुपयामध्ये सॉफ्ट टॉय प्लस आपला आवाज रेकॉर्ड करणारा खूप स्टील डील आहे. जो मगाशी आपण युनिकॉर्नचा वॉकी टॉकी बघितला त्याच्यातच आपल्याकडे हे दोन ऑप्शन सुद्धा अवेलेबल आहेत आणि हे अगदी चारशे रुपयाला आहे. जसं मी तुम्हाला सांगितलं, ह्याच्यामध्ये एक बॅटरीचा पॅक पण येतो. हे बघा, तुम्ही बघू शकता ह्याच्यात बॅटरीज सुद्धा अवेलेबल आहे. त्याबरोबरच सगळ्यात युनिक आयटम मला ह्यांच्याकडे जो आवडला तो होता हा द्रोण. म्हणजे लहान मुलांसाठी द्रोण हा आपण युजली कधी यूज केलेला नाही, आपण खेळलो नाहीये द्रोण सोबत. आपण मोठी मुलंच, अ, द्रोण यूज करतात, त्याच्यावर कॅमेरा असतो, पण हा विदाऊट कॅमेरावाला द्रोण आहे. आणि इसका किम-, अ, इसका रेट क्या है? तेराशे, थर्टीन हंड्रेड, तेराशेमध्ये आपल्याला हा पूर्ण असा द्रोण मिळतोय. इनफॅक्ट ह्यांच्याकडे विथ कॅमेरावाला द्रोण सुद्धा आहे, म्हणजे जो आपण लाख लाख रुपयांमध्ये बघतो, लहान पोरांसाठी अगदी तेराशे रुपयांमध्ये हा अवेलेबल आहे. त्यासोबतच ह्यांच्याकडे पियानोज आहेत, ह्यांच्यासाठी मुलं आणि मुलीं दोन्हीसाठी भरपूर व्हरायटीचे ऑप्शन्स आहेत. बरं, आपण जी ह्यांच्याकडे कारची व्हरायटी बघतोय ती मॅसिव्ह आहे आणि खरंच खूप वेगवेगळ्या प्रकारचे वेगवेगळ्या ब्रँडचे डमी मॉडेल्सचे कार्स अवेलेबल आहेत त्यांच्याकडे आणि त्या कारची किंमत अगदी सतराशे रुपये आहे. ओके, म्हणजे जास्त एक्सपेन्सिव्ह पण नाही आहे आणि जास्त स्वस्त पण नाही आहे, मी असं म्हणणार नाही, पण, अ, खरंच खूप छान कलेक्शन आहे ह्यांच्याकडे. आपण इनफॅक्ट आपल्याला जर रिटर्न गिफ्टसाठी होलसेलमध्ये बल्कमध्ये हवं असेल तर होलसेलमध्ये सुद्धा ही लोकं डील करतात. म्हणजे आता हे बघा, हे बघू शकता तुम्ही, अगदी तीन ते चार वर्षांच्या लहान मुलांसाठी देखील भरपूर व्हरायटीचे आयटम आहेत त्यांच्याकडे छान. बरं, ही जी डी जे कार आपण बघतोय ही अगदी नऊशे रुपयाला आहे आणि ही सेन्सर सोबत अवेलेबल आहे. ह्यांच्याकडे अशी छान डान्सिंग डॉल सुद्धा अवेलेबल आहेत. हे बघा, तुम्ही बघू शकता की इथे एक छान ट्विस्ट होतं, लाइटिंग आतमध्ये त्याला दिलेली आहे आणि हे बघा ती अगदी, अ, बाहुली अशी गोल फिरते. म्हणजे तुम्हाला जर तुमच्या लहान मुलाला कुठल्या तरी अशी गोष्टीमध्ये बिझी ठेवायचं असेल किंवा त्यांचं लक्ष वेधून घ्यायचं असेल तर त्यासाठी उत्तम, अ, क्वालिटीचे आपल्याला इथे टॉईज बघायला मिळत आहेत. आणि त्या डान्सिंग डॉल्समध्ये ह्यांच्याकडे बरीच व्हरायटी आहे, म्हणजे मुलांसाठी सुद्धा आहे, मुलींसाठी सुद्धा आहे. त्याबरोबरच ह्यांच्याकडे वॉकिंग पपीज सुद्धा आहेत. म्हणजे तुम्ही बघू शकता की हे स्वतःच चालू आपण करायचे आणि खूप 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 छान क्वालिटीचे आणि खूप अ, वेगवेगळ्या प्रकारचे आपल्याला इथे लहान मुलांसाठी टॉईज आणि डिस्ट्रॅक्शन्स मिळू शकतात. कारण का लहान पुरा कट कारण का लहान मुलांना ना सतत काहीतरी हवं असतं की आपल्या आजूबाजूला कोणतरी हवं, नाहीतर आपल्याबरोबर एक खेळणं हवं. तर हे सगळे खेळणी त्यांना खूप छान प्रकारे असे गुंतवून ठेवतील. परत इथे पियानो आहे, तुम्ही बघू शकता, छोटे छोटे कार्स आहेत. ओके, त्याबरोबरच ह्यांच्याकडे मोठे कार जे मी तुम्हाला दाखवले. आणि इतकंच नाही तर मुलींसाठी असे छान मोठे डॉल हाऊसेस सुद्धा आहेत. हे बघा. बरं, या डॉल हाऊसेसची किंमत काय आहे? सहाशे रुपयांमध्ये फक्त आपल्याला एक मोठाच्या मोठा डॉल हाऊस मिळतोय आणि हा अख्खा डॉल हाऊस तुम्ही असेंबल करू शकता. इथे छान असे छोटे छोटे चेअर्स दिलेले आहेत. म्हणजे उत्तम प्रकारचे टॉईज कुठे मिळतील तर इथे मिळतील हे असं नक्की मी तुम्हाला सांगू शकते. बरं, इथे मुलांसाठी गन सुद्धा आहेत आणि त्याच्यात बुलेट आहे. ओके, हे बघा, इसकी रेंज क्या है? साडेतीनशे रुपयात आपल्याला एक फुल, हे बघा, फुल अशी डिजिटल गन मिळते ज्याच्यामधून लाईट येते. ह्याच्याबरोबर रात्री खेळायला खरंच मजा येईल. इथे छान अशी बुलेट्स दिलेत आणि इनफॅक्ट बेस्ट गोष्ट म्हणजे हे सगळं प्लास्टिकचं आहे. मला कुठेही असं वाटलं नाही की एक शार्प एज आहे अशी, जेणेकरून तुमच्या मुलांना कुठेही हार्म पोचेल. तर त्यामुळे खरंच उत्तम क्वालिटीचे खेळणे आहेत आणि अगदी लहान मुलांसाठी आहेत. बरं, लहान मुलांना ना बबल्सशी खेळायला खूप आवडतं. म्हणजे कितीही पिढ्या पुढे गेल्या तरी बबल्सचा क्रेज हा कधीच कमी होत नाही. म्हणून ह्यांच्याकडे हा जो आहे तो बबल रॉकेट आहे. म्हणजे ह्याला अगदी थर्टी टू होल्स आहेत आणि एका प्रेसमध्ये थर्टी टू बबल्स बाहेर येणार आणि इनफॅक्ट जास्त पण येऊ शकता. आणि अगदी रिफिलिंग आहे, म्हणजे तुम्हाला जितक्या वेळा हे यूज करायचं आहे तितक्या वेळा हे तुम्ही यूज करू शकता. तीन वर्षांच्या पुढच्या मुलांसाठी हे आहे, म्हणजे तीन वर्षांपेक्षा मोठ्या मुलांसाठी हे सगळे खेळणी आहेत. ओके, त्यापेक्षा लहान मुलांसाठी पण छोट्या छोट्या खेळणीज आहेत, सॉफ्ट टॉयज आहेत. बरं, इतकंच नाही तर ह्यांच्याकडे एक मॅसिव्ह कलेक्शन आहे बाईक्सचं सुद्धा. बरं, ही जी डॉल माझ्या हातात आहे ती अगदी अ, लहान मुलींसाठी आहे. तीन वर्षांपेक्षा मोठ्या ज्या मुली आहेत त्यांच्यासाठी ही डॉल आहे. आणि कितीला आहे माहिती आहे का तुम्हाला? ही फक्त मला अडीचशे रुपयाला इथे मिळते. म्हणजे अगदी स्टील डील आहे. एवढ्या मोठ्या डॉल्स युजली पाचशेला विकल्या जातात, पण इथे अडीचशे रुपयाला आहे. आणि तुम्हाला माहिती आहे का, ह्याच्यामध्ये भरपूर व्हरायटीजसुद्धा अवेलेबल आहे त्यांच्याकडे. एक छान ती अशी एल्सा म्हणून एक लहान मुलींचा कॅरेक्टर आहे, तशी ही एक डॉल आहे, तिचं नाव एमिली आहे. त्यानंतर ह्यांच्याकडे भरपूर प्रकारचे बार्बी सेटसुद्धा आहेत. आता युजली बार्बी सेट्स ना खूप कमी झालेत आणि अ, आपल्याला सगळीकडे बघायला मिळत नाही, पण ह्यांच्याकडे बघा ना एल्साचे बार्बी सेट्स आहेत. नंतर अशा पण बार्बी सेट्स आहेत ज्या बार्बीजना तुम्ही अ, कपडे घालू शकता, वेगवेगळे शूज घालू शकता, क्राऊन ज्वेलरी घालू शकता. असे मोठमोठे छान बार्बीचे सेट्स इथे अवेलेबल आहेत, तेही अगदी पाचशे सहाशेच्या रेंजमध्ये. माहिती आहे का तुम्हाला?
बरं, हा जो इतका मोठा डॉल हाऊस आपल्याला इथे बघायला मिळतोय तो फक्त तेराशे रुपयाचा आहे. म्हणजे तुम्ही बघू शकता किती मोठा डॉल हाऊस आहे हा. तुम्हाला जर कोणाला ह्या गिफ्ट करायचा असेल ते सुद्धा तुम्ही करू शकता. म्हणजे अगदी पूर्णपैकी मोठं असं डॉल किंवा बार्बीचं हे घर आहे. नंतर इथे किचन अप्लायन्सेस आहेत तुम्हाला त्याच्या आतमध्ये लावायला. म्हणजे अगदी हा इतका मोठाच्या मोठा डॉल हाऊस तुम्ही स्वतः बिल्ड सुद्धा करू शकता. खेळणीच नाही तर ह्यांच्याकडे एक वाईड रेंज ऑफ बाईक्स सुद्धा आहेत. म्हणजे जसं की तुम्ही ही ट्रायसायकल इथे बघू शकता, ह्याला दोन पेडल आहेत आणि ऑब्व्हियसली ही ट्रायसायकल आहे आणि क्वालिटी खरंच खूप छान आहे, इम्पोर्टेड मटेरियल आहे आणि हे तुम्हाला मिळतंय अगदी हजार रुपयांमध्ये. सो ही मुलींसाठी आहे, ही मुलांसाठी आहे आणि भरपूर व्हरायटीचे बाकीचे बाईकसुद्धा आपल्याला इथे मिळत आहेत. तीन वर्षांपासून ते दहा वर्षांच्या मुलांना जे काही बाईक्स वगैरे लागतात ते सगळ्याच यांच्याकडे अवेलेबल आहेत. बरं, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि याशिवाय तुम्हाला अजून कोणकोणते व्हिडिओज बघायला आवडतील किंवा कोणकोणते स्ट्रीट शॉपिंग व्हिडिओज बघायला आवडतील हे सुद्धा कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि पाहत रहा lokmat sakhi.